लक्ष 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 लक्ष.
गावठी कट्टा विक्रीसाठी आलेल्या तरुणास अटक, सातपूर गुन्हे शोध पथकाची विशेष कामगिरी. अंबड लिंक रोड परिसरात गावठी कट्टा विक्रीसाठी येणार असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर सातपूर पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने बुधवारी पहाटे कारवाई करत एका तरुणाला अटक केली. शिवाजी पवार, राहणार दत्तनगर, चुंचाळे शिवार, अंबड, नाशिक असं अटक केलेल्या संशयिताचं नाव आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार सुरू असलेल्या विशेष मोहिमेअंतर्गत ही कारवाई करण्यात आली. पोलीस उपायुक्त किशोर काळे आणि सहाय्यक आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. बुधवारी पहाटे पाच वाजता बजरंगनगर परिसरात गुन्हे शोध पथकाचे सागर गुंजाळ, भूषण शेजवळ, दीपक खरपडे, तुषार देसले, योगेश्वर गायकवाड हे गस्त घालत असताना सागर गुंजाळ यांना गुप्त बातमीदारामार्फत गावठी कट्टा विक्रीसाठी परिसरात एक जण येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांच्या सूचनेनुसार आणि पोलीस उपनिरीक्षक बटुळे यांच्या नेतृत्वाखाली शिव हाईट्स इमारतीजवळ सापळा रचण्यात आला. गुप्त माहितीतील वर्णनाशी मिळणारा एक जण त्या ठिकाणी आल्यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेत त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे पंधरा हजार रुपये किमतीचा देशी बनावटीचा गावठी कट्टा सापडला. या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात शिवाजी पवार विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयित पवार याला न्यायालयात हजर केला असता शुक्रवारी आठ ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मनोज वाघमारे हे करत आहेत.
माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांच्याकडून देण्यात आलेल्या सूचनेनुसार माननीय श्री किशोर काळे, पोलीस उपायुक्त, परिमंडळ दोन व माननीय श्री देशमुख शेखर देशमुख, सहाय्यक पोल पोलीस आयुक्त, अंबड विभाग, नाशिक शहर यांनी नाशिक शहरामध्ये गुंड प्रवृत्तीच्या लोकांवर आणि हत्यार बाळगणाऱ्या इसमांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या, तसेच मार्गदर्शन केले होते. त्यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे दिनांक सहा आठ दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पाच वाजेच्या सुमारास सातपूर पोलीस स्टेशनकडील गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार दीपक खरपडे, पोलीस अंमलदार सागर गुंजाळ, पोलीस अंमलदार भूषण शेजवळ, चालक पोलीस अंमलदार योगेश गायकवाड असे रात्रगस्त करत असताना पहाटे पाच वाजेच्या सुमारास बजरंग नगर भागात बजरंगनगर भागात पोलीस अंमलदार सागर गुंजाळ यांना गुप गुप्त बातमीदारात मा माहिती मिळाली की एक इसम या भागामध्ये एक गावठी पिश कट्टा अग्निशस्त्र विक्री करण्यासाठी येणार आहे. याबाबत त्यांनी माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे सर यांना बातमीची माहिती देऊन सदर बातमीची खात्री करण्याबाबत रात्रगस्त अधिकारी पोलीस उपनिरीक्षक अजिनाथ अजिनाथ बटुळे तसेच गुन्हे शोध पथकातील पोलीस हवालदार खरपडे, पोलीस अंमलदार सागर गुंजाळ, पोलीस अंमलदार भूषण शेजवळ, पोलीस अंमलदार तुषार व चालक योगेश गायकवाड अशांनी बजरंगनगर भागात बजरंगनगर भागात सातपूरकडून येणाऱ्या रस्त्यावर एक मिळालेल्या बाय माहिती बातमीप्रमाणे एक इसम मिळून आला असता त्या ताब्यात घेतले व त्यास विचार त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव वतन शिवाजी पवार, वय सदोतीस वर्ष, राहणार द्वारकाधीश रो हाऊस नंबर चार, दत्तनगर, अंबड, नाशिक असे सांगितले. त्यास पोलीस उपनिरीक्षक बटोळे व गुन्हे शोध पथकातील अंमलदार यांनी स्वतःची ओळख स्वतःची व पंचांची ओळख करून देऊन अंगझडती घेतली असता व अंगझडतीचा उद्देश समजून सांगितला असता सदर आरोपी यांनी अंगझड व सदर आरोपी याची अंगझडती घेतली असता सदर आरोपी याच्या अंगझडतीतून एक पंधरा हजार रुपये किमतीचा देशी बनावटीचा गावठी कट्टा मिळून आलेला आहे. सदर इसमाविरुद्ध सातपूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे पस्तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस शस्त्र अधिनियम एकोणीसशे एकोणसाठचे कलम तीन पंचवीस सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे व सदर आरोपी यास सदर गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास एस I Waghmare हे करत असून सदर आरोपी याच्यावर पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येते.
Nashik Laksh news bureau report, Nashik.